बाळापूर तालुक्यातील पारस औष्णिक विद्युत केंद्रातील 250 मेगावॉट क्षमतेचा एक संच बंद पडल्याने या संचातून 15 दिवस वीज निर्मिती ठप्प राहणार आहे. ट्रान्सफॉर्मरला बुधवारी आग लागल्याने 250 मेगावॉट क्षमतेचा संच क्रमांक 4 बंद पडला आहे. या एका संचातून वीज निर्मिती ठप्प झाली आहे. तर दुरुस्तीसह वार्षिक देखभालीसाठी हा संच 15 दिवस बंद राहणार असल्याची माहिती मिळाली आहे. पारस औष्णिक विद्युत केंद्रातील 250 मेगावॉट क्षमतेचा संच क्रमांक 4ने देशात वीज निर्मितीत अनेक उच्चांक प्रस्थापित केले आहेत. तर या संचाला राज्यात व देशात वीज निर्मिती क्षेत्रातील highest loadability, highest availability, highest efficiency अशा प्रकारचे अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.